समाज कल्याण विभागांतर्गत 219 जागांसाठीची जी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती TCS कंपनीमार्फत, याचा पाहू शकता जे उमेदवारांची मेरिट लिस्ट आहे म्हणजेच मार्क लिस्ट, नॉर्मलायझेशन नंतरचे गुण हे पाहू शकता मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे जाहीर करण्यात आले होते. आता हे जर तुम्ही गुण पाहिले तर नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे गुण आणि नॉर्मलायझेशनच्या नंतरचे गुण हे जाहीर करण्यात आले होते. आता पाहू शकता निकाल जो आहे हा 15 दिवसात जाहीर केला जातो असं म्हटलं जातं. तर पाहू शकता जवळजवळ 15 ते 20 दिवस आता पूर्ण झालेले आहेत. उमेदवार जे आहे ज्यांची निवड होण्याचे चान्सेस जास्त आहेत, पाहू शकता चांगले गुण ज्यांना आहेत ते आता निवड यादी आणि प्रतीक्षा यादीची वाट पाहत आहेत. तर निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही कधीपर्यंत जाहीर होऊ शकते? तर पाहू शकता 15 दिवसांचा कमीत कमी हा कालावधी लागतो, 15-20 दिवसांपेक्षा जास्त. याचाच अर्थ जून महिन्याच्या जो आता चालू आहे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात अंतिम निकाल म्हणजे उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या भरती प्रक्रियेची जाहीर होऊ शकते. आता पाहू शकता तुमच्याकडे आत्ताच वेळ आहे, तुमचं समजा निवड होण्याचे चान्सेस जास्त आहेत तर तुम्हाला कागदपत्र जे आहेत काय काय लागणार आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, एकदा निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागली की लगेच त्याच आठवड्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाईल. आता यासाठी तुमची DVसाठी लागणारे जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत हे तुमच्याजवळ अगोदरच तयार असणं आवश्यक आहे. यासाठीच आत्ताच पाहून घेणं आवश्यक आहे की कागदपत्र पडताळणीसाठी DVसाठी काय काय कागदपत्र जे आहेत, डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात की कागदपत्र पडताळणी जी आहे DV होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यासाठी काय काय कागदपत्र तुम्हाला तुमच्याजवळ तयार असणं आवश्यक आहे. तर यामध्ये पाहू शकता समाज कल्याण विभागाची भरती परीक्षा जी आहे कागदपत्र पडताळणी DVसाठी लागणारे कागदपत्र, यामध्ये सगळ्यात पहिलं जे आहे महत्त्वाचं कागदपत्र जे आहे ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही जो भरलेला अर्जाची प्रत जी आहे हे प्रवेश अर्जाची प्रत, त्याचबरोबर तुमचं हॉल तिकीट, प्रवेशपत्राची प्रत, झेरॉक्स प्रत तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. ज्या वेळेला पाहू शकता ही जी अधिकृत संकेतस्थळ आहे लॉग इन केल्यानंतर तुम्ही इथून रजिस्ट्रेशन सेक्शनवर क्लिक करून तुमचा जो अर्ज भरला होता त्या अर्जाची तुमची प्रिंट ही तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. ह्या अर्जाची प्रिंट काढून तुम्ही पाहू शकता प्रिंट काढून तुमच्याजवळ ती त्याबरोबरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. याचबरोबर प्रवेशपत्राची प्रत जर असेल तर सुद्धा चांगलं आहे, दोन्ही जर असतील तर दोन्ही तुमच्याकडे प्रिंट जे आहे झेरॉक्स प्रती ह्या तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही कागदपत्र पडताळणीसाठी जाल तेव्हा पाहू शकता ज्यासाठी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल त्या यादीमध्येच जो अर्जाचा नमुना आहे कागदपत्र पडताळणीसाठीचा अशा पद्धतीने जाहीर केला जाईल. आता पाहू शकता ही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यकारी सहाय्यक या पदभरतीसाठीचा कागदपत्र पडताळणीचा नमुना आहे. याच पद्धतीचा नमुना हा जो आहे समाज कल्याण विभागाच्या भरती परीक्षेसाठीचा हा दिला जाईल. तो अधिकृतरित्या जेव्हा निकाल जाहीर होईल निवड यादी आणि प्रतीक्षा यादी त्याच वेळेला अशा पद्धतीने हा अर्जाचा नमुना इथे जाहीर केला जाईल. पाहू शकता याच पद्धतीने असेल. इथे तुम्हाला फोटो अटॅच करावा लागेल. 4 पासपोर्ट साईज फोटो हे तुमच्याजवळ तयार असणं आवश्यक आहे, कारण ते लागणारे कागदपत्र आहेत. यानंतर पाहू शकता ऑनलाईन अर्जाचा नमुना आहे. या पद्धतीने सगळी माहिती हा तुमचा अर्ज असणार आहे अर्जावर भरायची आहे. त्याचबरोबर काय काय कागदपत्र जे लागणार आहेत, जे असणारी कागदपत्र आहेत याच्यासमोर तुम्हाला टिक करावे लागणार आहे, त्याची माहिती तुम्हाला फिल आउट करावी लागणार आहे, जेणेकरून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे कागदपत्र पडताळणी ही सोप्या पद्धतीने होऊ शकेल. यासाठीच पाहू शकता या पद्धतीने हा कागदपत्र पडताळणीसाठीचा नमुना हा जाहीर केला जातो आणि याची काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण ज्यावेळेला निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर होईल त्यावेळेला तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने हा नमुना दिला जाईल. आता यानंतर पाहू शकता सोबत जोडलेली कागदपत्रे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिली जातील. तर यामध्ये पाहू शकता दुसरं कागदपत्र महत्त्वाचं काय आहे, तर गुणपत्रिका तुमच्या ज्या मार्कशीट आहेत, 10वीची असेल, 12वीची असेल, त्याच्यानंतर पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असेल, या सगळ्या तुमच्या ज्या मार्कशीट आहेत, बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट ह्या तुमच्या पदाच्या पात्रतेनुसार तुमची आवश्यक आहेत. यानंतर जर तुम्ही शैक्षणिक पात्रता पाहिली, ज्या वेळेला तुम्ही अर्ज केला होतात कोणत्याही पदासाठी, तर पाहू शकता इथे शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेची पदवी आणि त्यानंतर MSCIT समतुल्य पाहू शकता. यासाठी मग MSCIT किंवा समतुल्य प्रमाणपत्र जे आहे हे सुद्धा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे, कारण हे कंपल्सरी असणार आहे. त्या व्यतिरिक्त जर काही शैक्षणिक पात्रता असेल, पाहू शकता प्रत्येक पदासाठीची. आता उच्च श्रेणी लघुलेखक आहे, लघुटंकलेखक या पदासाठी टायपिंग प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आता काय काय टायपिंगची प्रमाणपत्र जे आहेत आवश्यक आहेत याची माहिती या ठिकाणी जाहिरातीमध्येच देण्यात आली होती. मराठी टंकलेखन असेल 40 शब्द प्रति मिनिट, इंग्रजी असेल 30 शब्द प्रति मिनिट, हे सगळी माहिती या ठिकाणी अगोदरच देण्यात आली होती. तर ते कागदपत्र पात्रतेमध्ये असण्यानुसार तुमच्याजवळ ते तयार असणं आवश्यक आहे. त्याची झेरॉक्स प्रती 2 आणि ओरिजिनल तुमच्याजवळ हे तयार असणं आवश्यक आहे. ही झाली 2 कागदपत्र. पुढे पाहू शकता तुम्ही आता अर्ज केलेला आहात. आता अर्जामधून तुम्हाला जात आरक्षण जे आहे आरक्षणाचा लाभ तुम्ही घेत आहात, म्हणजे पाहू शकता तुम्ही SC ST किंवा दुसऱ्या OBC कॅटेगरीमधून आहात आणि त्यामधून तुमचं सिलेक्शन, तुमचं निवड यादीमध्ये नाव आहे, तर तुमचं जात प्रमाणपत्र, जात आरक्षण सर्टिफिकेट जे आहे हे तुमच्याजवळ तयार असणं आवश्यक आहे, ओरिजिनल आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे असतं, जात वैधता प्रमाणपत्र. आता हे काही ठिकाणी आवश्यक आहे असं नाही, म्हणजे कंपल्सरी आहे असं नाही, पण तुमच्याजवळ असेल तर तुम्ही ते सबमिट करू शकता, जेणेकरून ते चांगल्या पद्धतीने तुमची कागदपत्र पडताळणी ही चांगल्या पद्धतीने पार पाडू शकते निश्चिंतपणे. यासाठी जात वैधता प्रमाणपत्र असेल तर चांगलंच ठरू शकतं.
यानंतर पाहू शकता NCL non creamy layer जे आहे हे सुद्धा आवश्यक असतं. यामध्ये EWSमधून असाल, OBC असेल, SEBC असेल याकरता ते आवश्यक असतं. जर तुम्ही ओपनसाठी अर्ज केला असेल, ओपनमधून तुमचं सिलेक्शन होत असेल निवड यादीमध्ये तर ते आवश्यकता नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे चालू वर्षाचं आवश्यक आहे. आता पाहू शकता 31 मार्च 2025 हे संपलेलं आहे चालू वर्ष. त्यानंतर 1 एप्रिलपासून पुढे यानंतरचं NCL तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतरच ते ग्राह्य धरलं जाईल. यानंतरनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं ID proof जो आहे, ID आणि ॲड्रेस प्रूफसाठी तुमचा आधार कार्ड आहे किंवा वोटर ID हे तुम्ही सबमिट करू शकता ओरिजिनल आणि त्याच्या 2 झेरॉक्स प्रती. यानंतर पाहू शकता ज्या वेळेला तुम्ही अर्ज केलात त्याच वेळेला तुम्ही लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जे आहे तुम्ही तयार करून त्याची स्कॅन कॉपी अपलोड केली असेल, कारण या भरती प्रक्रियेसाठी ते आवश्यक होतं. यासाठी तुम्ही अर्ज करतानाच ते तुम्हाला सबमिट करायचं होतं. तर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र नमुना जो आहे कोणत्याही जाहिरातीमध्ये तो उपलब्ध असतो, तो तुम्ही घेऊ शकता त्या पद्धतीने आणि तो सबमिट केला जाऊ शकतो. त्यामध्ये तुम्हाला काय काय टाकायचं असतं तर 2 किंवा 2पेक्षा जास्त अपत्य असेल तर तुम्ही अपात्र ठरतात. या संदर्भातली लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र ह्याची माहिती त्यामध्ये अपलोड करणं आवश्यक आहे. सगळ्या उमेदवारांनी ही केलेली असणार आहे, कारण पाहू शकता ज्या वेळेला अर्ज सबमिट करायचा होता त्याच वेळेला हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र कंपल्सरी अपलोड करण्यासाठी ऑप्शन आलेला होता, त्यामुळे हे तुमच्याजवळ असू शकतं, असणं आवश्यक आहे. हा झाला तुमचा पाचवा डॉक्युमेंट आहे. पाचवा डॉक्युमेंट नंतर पाहू शकता पुढचं आहे जन्मदाखला आणि मराठी भाषेचे ज्ञान. तर यामध्ये पाहू शकता जन्माचे प्रूफ जे आहे तुमचा जन्मदाखला हा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. यासाठी बोर्ड सर्टिफिकेट असेल, तुमचा जन्माचा दाखला तुमच्याजवळ, लिव्हिंग सर्टिफिकेट असेल ते सुद्धा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. यानंतर ना मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा दाखला. आता यामध्ये काय काय आहे पाहू शकता. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा दाखला जो आहे तुम्ही तुमच्या जे कॉलेज आहे, शाळा कॉलेज या ठिकाणी जाऊन ते सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर ना दुसरं ऑप्शन आहे, तुम्ही जेव्हा 10वी 12वीचे बोर्ड सर्टिफिकेट असतात यामध्ये मराठी हा विषय घेऊन पास असलेला असणं आवश्यक आहे. आता यामध्ये जर असेल तर तुम्ही बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा यासाठी सबमिट केले जाऊ शकतं. पण त्यासाठी सुद्धा पाहू शकता जर चांगल्या पद्धतीने आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चांगल्या पद्धतीने पूर्ण करायचं असेल तर डायरेक्टली शाळा महाविद्यालयाच्या ठिकाणी जाऊन तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे त्या ठिकाणी तुमचं मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा दाखला हा घेतला जाऊ शकतो. यानंतर पाहू शकता नावात काही बदल असतील, नावामध्ये काही जर बदल तुमचे असतील, लग्नानंतरचे असेल किंवा असं काही असेल तर मॅरेज सर्टिफिकेट, लग्नाचं प्रमाणपत्र किंवा गॅजेट शपथपत्र हे सुद्धा त्या ठिकाणी आवश्यक आहे. हे जर असेल मग त्यामध्ये नावात बदल असेल अशा वेळेला हे जास्तीत जास्त लागतं, त्यामुळे मॅरेज सर्टिफिकेट आणि गॅजेट हे सुद्धा आवश्यक लागू शकतं. यानंतर 4 पासपोर्ट साईज फोटो या अगोदर सांगितल्या पद्धतीने ते जास्तीत जास्त फोटो हे तुमच्याजवळ तयार असणं आवश्यक आहे.
पुढे पाहू शकता आता तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज केलेला आहात त्यामधून तुमची निवड झालेली आहे, सिलेक्शन झालं आहे. अनाथ असेल, दिव्यांग असेल, खेळाडू असेल, भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल, पदवीधर अंशकालीन असेल, या व्यतिरिक्त इतर ज्या कोणत्याही आरक्षणाचा लाभ तुम्ही घेत आहात त्यामधून तुम्ही तुमचे जी सर्टिफिकेट आहेत, प्रमाणपत्र, अनाथ असेल, अनाथाचं सर्टिफिकेट असेल, दिव्यांग प्रमाणपत्र असेल, खेळाडू सर्टिफिकेट असेल, हे सगळी निवड यादी आणि प्रतीक्षामध्ये नाव आहेत त्या पद्धतीने प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. ते सबमिट करणं आवश्यक आहे. ओरिजिनल आणि 2 झेरॉक्स प्रती याच्यासुद्धा असणं आवश्यक आहे. याचबरोबर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना 2 ते 3 झेरॉक्स प्रती संच प्रत्येक कागदपत्राचे आणि ओरिजिनल हे बरोबर एकदम परफेक्टली तयार असणं आवश्यक आहे. या सगळ्या व्यतिरिक्त जे काही कागदपत्र लागतील या संदर्भात पाहू शकता समाज कल्याण विभागाची जी अधिकृत संकेतस्थळ आहे, जेव्हा निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल त्यावेळेसुद्धा या संदर्भातली अपडेट दिली जाईल की काय काय तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत. त्यावेळेला आपण पुन्हा एकदा ब्रीफमध्ये माहिती हे चेक करणार आहोत. आता ही सगळी माहिती आपण पाहिले. आता निकाल हा कधीपर्यंत लागू शकतो, तर 100% हा जो निकाल आहे या महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये अंतिम निकाल म्हणजे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लवकरच जाहीर होईल. ज्या उमेदवारांना सिलेक्शनचे चान्सेस जास्त आहेत, पाहू शकता आपण या अगोदर सगळ्यात कमी ते सगळ्यात जास्त गुणांची यादी चेक केली होती आणि त्यानुसार ज्यांना चान्सेस संधी जास्त आहेत त्यांनी त्यांची कागदपत्र जे आहे आत्ताच तयार करून घेणं आवश्यक आहे. या पद्धतीने कागदपत्र जे आहेत महत्त्वाचे लागणारे, या संदर्भात तुमचे काही डाऊट्स, तुमच्या शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच कळवा. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.